वाघाच्या हल्ल्यात मजूर ठार वाघाला जेरबंद करण्यात यश जंगलात बांबू काढण्याचे काम करणाऱ्या मजुरावर वाघाने हल्ला करून त्याचा बळी घेतलाय वाघ तब्बल सहा तास हल्ला नाही ही घटना मंगळवारी घडली सायंकाळी चार वाजता वाघाला पिंजऱ्यात टाकण्यात आले लालसिंग मडावी असे मृताचे नाव आहे तो मध्य प्रदेशातील मांडला जिल्ह्यातील मिछाया तहसील अंतर्गत माणिकपूर माळ गावचा रहिवासी आहे मकर संक्रांतीच्या दिवशी बल्लारपूर येथील आरक्षित वनपरिक्षेत्र क्रमांक चारशे त्र्याण्णव मध्ये बांबू काढण्याचे काम लालसिंग हे बल्लारशाह वनपरिक्षेत्रात करीत होते वाघाने त्यांच्यावर हल्ला करून बळी घेतला घटनेची माहिती मिळताच सहाय्यक वनसंरक्षक व बल्लारशाहचे वनपरिक्षेत्र अधिकारी फथकासह घटनास्थळी पोहोचले पाहणी केली असता लालसिंग मडावे यांच्या मृतदेहाजवळ वाघ बसला होता वाघाला हुसकावून लावण्याचा प्रयत्न करण्यात आला मात्र वाघ वन कर्मचाऱ्यांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करीत होता मृतदेहाज वाघ बराच वेळ बसल्याने बल्लारपूरच्या पथकाला दुपारी चार वाजता पाचारण करण्यात आले ताडोबाच्या वन्यजीव उपचार केंद्राचे पशुवैद्यकीय के अधिकारी कुंदन पोळशलवार यांच्या मार्गदर्शनाखाली नेमबाज वनरक्षक अविनाश फुलझेले यांनी वाघाला जेलबंद केले वाघाला तपासासाठी वन्यजीव उपचार केंद्र चंद्रपूर येथे पाठविण्यात आले वाघ हा नर प्रजातीचा असून त्याचे वय सुमारे चार वर्ष आहे